नमस्कार मित्रांनो, कलाविश्वात सध्या लगनघाई पाहायला मिळत आहे. तसेच खेळाडू सचिन तेंडुलकर यांचा मुलगासुद्धा सध्या लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. सचिन तेंडुलकर यांच्या सुनबाईला पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. टीम इंडियाची माजी कॅप्टन आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन तेंडुलकर आहे. अर्जुन तेंडुलकरचं लग्न सोनिया चांडोक हिच्यासोबत ठरल्याचं दिसत आहे. नुकतंच या दोघांचा साखरपुडा पार पडला आहे. सोनिया चांडोक ही मुंबईतील उद्योगपती रवी घई यांची नात आहे. अर्जुन आणि सोनिया यांचा साखरपुडा एका खाजगी समारंभात झाला आहे. अर्जुन तेंडुलकर हा देशांतर्गत क्रिकेटमध्ये गोवा संघाकडून खेळतो, तर I P एलमध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळतो. त्यांनी दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसमध्ये करिअरला मुंबईकडून सुरुवात केली होती. हरियाणाविरुद्ध ट्वेंटी सामन्यात त्यांनी पदार्पण केले होते. मुंबईकडून खेळण्यापूर्वी अंडर एकोणीस क्रिकेटमध्ये अर्जुन तेंडुलकरचा भारतीय संघाकडून क्रिकेट खेळलं जात होतं. तसेच सोनिया चांडोक एक रवी घई यांची नात असून घई कुटुंब हॉस्पिटॅलिटी आणि अन्य उद्योगात कार्यरत आहे. रवी इक्बाल घई हे मुंबईतील उद्योग जगामधील आघाडीचे नाव आहे. ते ग्राविस हॉस्पिटलचे लिमिटेड चेअरमनसुद्धा आहेत. तर मित्रांनो, अर्जुन तेंडुलकर आणि सोनिया चांडोक यांची जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.